नमस्कार. Operation Sindoor नेमकं कसं पार पडलं याची इत्यंभूत माहिती देणारी पत्रकार परिषद भारतीय लष्कराची नुकतीच पार पडली आणि या पत्रकार परिषदेतून जे प्रतिकात्मक संदेश लष्करानं दिलेले आहेत ते पण फार महत्त्वाचे आहेत, कारण मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटं ते एक वाजून तीस मिनिटं म्हणजे फक्त पंचवीस मिनिटांमध्ये हे Operation Sindoor पार पडलेलं आहे. आणि या ऑपरेशन सिं सिंदूरमध्ये नेमकं काय काय घडलं याची माहिती देण्यासाठी भारतीय लष्करानं दोन महिला अधिकाऱ्यांची निवड केलेली होती, ज्याच्यामध्ये कर्नल सोफिया कुरेशी आणि एअरफोर्सच्या विंग कमांडर व्योमिका सिंग यांचा समावेश होता. या दोन महिला अधिकाऱ्यांच्या सोबत भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री हे सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. आणि काय नेमकं झालं या संपूर्ण घटनेच्या बद्दल हे भारतीय लष्करानं सांगितलं. मला आठवतंय दोन हजार सोळामध्ये ज्यावेळी उरीचा हल्ला झालेला होता आणि त्याच्यानंतर सर्जिकल स्ट्राईक झालेला होता, त्यावेळी त्या सर्जिकल स्ट्राईकची पत्रकार परिषद जी आहे ती तेव्हाचे परराष्ट्र सचिव आणि भारतीय लष्कराचे लेफ्टनंट जनरल त्यावेळी रणबीर सिंह यांनी घेतलेली होती. आणि यावेळी ज्यावेळी ही पत्रकार परिषद होत होती त्यावेळी दोन महिला अधिकाऱ्यांना निवडणं आणि त्यातही एक महिला अधिकारी ज्या कर्नल आहेत सोफिया कुरेशी या असणं याच्यामध्ये खूप मोठा प्रतिकात्मक संदेश दडलेला आहे. युनायटेड इंडिया, एकत्रित भारताचं याच्यापेक्षा दुसरं पॉवरफुल चित्र जे आहे ते असू शकत नाहीये. आणि ज्यावेळी स्क्रीनवरती त्या दोन महिला अधिकारी आपल्याला दिसत होत्या, ज्याच्यामध्ये एक कर्नल सोफिया कुरेशी आहेत, त्या जेव्हा भारताच्या या कारवाईबद्दल सांगतायत, ऑपरेशन सिंदूरबद्दल सांगतायत, तेव्हा त्याच्यातला जो एक एकतेचा संदेश आहे आणि भारतीय लष्कर जेव्हा कारवाई करतंय तेव्हा त्याच्यामध्ये आम्ही सगळे एकत्रित आहोत, सर्वधर्मीय, हा सुद्धा त्याच्यामध्ये एक छुपा संदेश जो आहे तो दडलेला आहे. त्यामुळं ज्या कोणी हा निर्णय घेतला असेल की या संपूर्ण कारवाईची माहिती या दोन महिला अधिकारी देतील आणि त्याच्यामध्ये एक सोफिया कुरेशी असतील, मी आडनावावरती मुद्दाम भर देतोय कारण त्याच्यातला नेमका संदेश जो आहे तो तुम्हाला लक्षात यावा, कारण आत्ता या हल्ल्यानंतर काही लोक जाणून बुजून एका धर्माला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत. एका धर्माच्या लोकांच्याकडून वस्तू खरेदी करू नका, त्यांच्या व्यवसायावरती बहिष्कार टाका, अशा पद्धतीचं एक कॅम्पेन जेव्हा चालवलं जातंय तेव्हा कर्नल सोफिया कुरेशी या भारताच्या या ऑपरेशनबद्दल माहिती देण्यासाठी निवडल्या जात आहेत आणि त्या या संपूर्ण कारवाईची सगळे डिटेल्स जे आहेत ते माध्यमांना देत आहेत. ही बाब जी आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि याच्यातून आपण योग्य तो संदेश जो आहे तो घेतला गेला पाहिजे. काय नेमकं या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं? एकतर या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला एक व्हिडिओ दाखवण्यात आला आणि या व्हिडिओमध्ये अगदी दोन हजार एक मध्ये जो भारताच्या संसदेवरती हल्ला करण्यात आलेला होता तिथपासून ते अगदी दोन हजार आठचा सव्वीस अकराचा हल्ला असेल, त्याच्यानंतर मग उरीचा हल्ला, पठाणकोटचा हल्ला, त्याच्यानंतर पुलवामाचा हल्ला, या सगळ्या हल्ल्यांचं फुटेज जे आहे ते सुरुवातीला या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलं. आणि ते कशासाठी दाखवण्यात आलं? कारण गेल्या दशकभरामध्ये साडेतीनशे सिव्हिल भारतीय नागरिक जे आहेत त्यांचा बळी या पाकिस्तान प्रणित दहशतवादानं घेतलेला आहे, हे भारताला दाखवून द्यायचं होतं. आणि त्यामुळं सुरुवातीला या हल्ल्यांची बॅकग्राऊंड जी आहे ती पत्रकार परिषदेमध्ये दाखवण्यात आली. साडेतीनशे भारतीय नागरिक जे सामान्य भारतीय नागरिक आहेत, याच्या व्यतिरिक्त जवानांचा जो आकडा आहे तो अजून जास्त आहे, तो सहाशे आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या दहशतवादानं आमचे बळी घेतलेले आहेत हे कुठंतरी सांगण्याचा प्रयत्न सुरुवातीला झाला आणि त्याच्यामध्ये आमच्या सामान्य नागरिकांचे बळी गेलेले आहेत ही सुद्धा बाब पहिल्यांदा भारतीय लष्करानं अधोरेखित केली आणि त्याच्यानंतर मग पुढची माहिती जी आहे ती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. परवाचा बावीस एप्रिलचा जो पहलगामचा अतिरेकी हल्ला होता तो सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतरचा सामान्य भारतीयांचे बळी घेणारा सर्वात मोठा हल्ला आहे, हे सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला तीन व्यक्तींनी संबोधित केलं. परराष्ट्र सचिव, परराष्ट्र खात्याचे जे आपले सचिव आहेत मिश्री, मला वाटतं त्यांचं नाव विवेक मिश्री आहे ते, आणि त्याच्यानंतर या दोन महिला अधिकारी ज्याच्यामध्ये आर्मीच्या वतीनं कर्नल सोफिया कुरेशी, एअरफोर्सच्या वतीनं विंग कमांडर सोफिया सिंग हे देखील संबोधित करत होते. पत्रकार परिषदेमध्ये कुठलेही प्रश्न घेण्यात आले नाहीत, कारण साहजिक आहे की विषय संवेदनशील होता आणि केवळ माहिती देण्यात आली या घटनेची काय काय घडलेलं आहे. सुरुवातीला परराष्ट्र सचिवांनी हे सांगितलं की या संपूर्ण घटनेच्या पाठीमागं म्हणजे ही कारवाई करण्यासाठीची आवश्यकता नेमकी काय आहे, पाकिस्ताननं गेल्या काही दिवसामध्ये कशा पद्धतीनं भारत भारतामधल्या आतंकवादाला खतपाणी घातलेलं आहे याची एक बॅकग्राऊंड त्यांनी सांगितली. त्यातही रेझिस्टन्स फ्रंट हे नाव त्यांनी घेतलं आणि हे सांगितलं त्यांनी की ही जी दहशतवादी संघटना आहे ती लष्कर ए तोयबाशी संबंधित आहे आणि बावीस एप्रिलचा पहलगामचा हल्ला झाला त्याच्यानंतर अवघ्या तीन दिवसांनी संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेची एक बैठक झाली, ज्या बैठकीमध्ये सुद्धा या रेझिस्टन्स फ्रंटबद्दल किंवा जो अशा पद्धतीचा दहशतवाद आहे सीमेपलीकडून होणारा, त्याच्यावरती कारवाई करण्यासंदर्भात ठराव जो आहे तो संमत झालेला होता. आपली ही कारवाई जी आहे यावेळची ती दोन आठवड्यानंतर झालेली आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये हे पण सांगितलं गेलं की पाकिस्ताननं एका आठवड्यानंतर सुद्धा कुठलीही कारवाई जी आहे ती हा दहशतवाद रोखण्यासाठी केलेली नाहीये आणि त्यामुळं आम्हाला हे पाऊल जे आहे ते उचलावं लागलं. सोबतच परराष्ट्र सचिवांनी हे पण सांगितलं की या संपूर्ण कारवाईच्या दरम्यान जे आमचे इंटेलिजन्स रिपोर्ट्स आहेत त्याच्यानुसार अजून काही हल्ले होऊ शकतात आणि ते रोखण्यासाठी म्हणून ही कारवाई जी आहे ती झालेली आहे. गेल्या तीन दशकामध्ये पाकिस्ताननं कशा पद्धतीनं आतंकवाद्यांचं रिक्रुटमेंट, ट्रेनिंग, त्यांच्या लॉन्चिंगसाठी या संपूर्ण पाकव्याप्त काश्मीर आणि पाकच्या काही भागाचा वापर केला आणि त्याच ठिकाणांना आम्ही टार्गेट केलेलं आहे, हे सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं. जी नऊ टार्गेट्स आहेत ती नेमकी कुठली आहेत, ती निवडण्यापाठीमागं नेमकं काय कारण आहे याची माहिती मग नंतर या दोन महिला लष्करी अधिकाऱ्यांनी दिली. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं हे होतं की जिथं जिथं याच्या आधी पाकिस्ताननं भारतामध्ये कारवाया करताना या अतिरेकी अतिरेक्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे किंवा जे तळ आहेत की जिथून या सगळ्या गोष्टी ऑपरेट होत आहेत त्याच ठिकाणांना आम्ही टार्गेट केलेलं आहे, हे त्यांनी जाणीवपूर्वक सांगितलं. आणि ती ठिकाणं कुठली आहेत, ती सीमेपासून किती लांब आहेत याची पण माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. नऊ टार्गेट जे आहेत ते हिट करण्यात आले आणि नऊ टार्गेटपैकी जे बहावलपूर आहे ते सर्वाधिक लांब आहे, ते शंभर किलोमीटर अंतरावरती आहे. त्याच्यानंतर मुरिदके जे तीस किलोमीटरवरती आहे, गुलपूर पस्तीस किलोमीटर, सवाई कॅम्प तीस किलोमीटर, बिलाल कॅम्प साधारणपणे त्याचा एक्झॅक्ट डिस्टन्स माहिती नाहीये पण तीस पस्तीस किलोमीटर ते असावं, कोटली कॅम्प पंधरा किलोमीटर, बर्नाला दहा किलोमीटर, सरजाल आठ किलोमीटर आणि मेहमुना कॅम्प पंधरा किलोमीटर. अशा पद्धतीनं या सगळ्या कारवाईची माहिती जी आहे ती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. पत्रकार परिषदेमध्ये या गोष्टीचं उत्तर आपल्याला कळालेलं नाहीये की नेमके किती लोक तिकडं ठार झालेले आहेत, कारण अशा पद्धतीचे काही दावे इतर काही चॅनल्सवरती केले जात आहेत, पाकिस्तानी चॅनल्सवरनं केले जात आहेत, पण असा कुठलाही आकडा जो आहे तो भारतीय लष्कराच्या या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आलेला नाहीये आणि तो देणं संयुक्त पण नाहीये. केवळ कारवाई काय झालेली आहे हे आत्ताच्या क्षणाला सांगणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे मी बघतोय की काही न्यूज चॅनल्सवरती मसूद अझहरच्या बद्दल सुद्धा काही वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत, त्याच्या परिवारातले इतके लोक मारले गेले वगैरे, त्याच्या संदर्भात सुद्धा कुठला असा थेट उल्लेख जो आहे तो या लष्कराच्या पत्रकार परिषदेमध्ये आलेला नाहीये आणि त्यामुळं याच्या संदर्भातली जी एक्झॅक्ट माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचायला कदाचित अजून थोडासा वेळ जो आहे तो लागू शकतो. त्यामुळं ही पत्रकार परिषद एकतर केवळ माहिती देण्यासाठी होती, त्याच्यामध्ये कुठले प्रश्न जे आहेत ते भारतीय लष्करानं घेतलेले नाही आहेत. आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं की याच्या आधी सर्जिकल स्ट्राईक जेव्हा झालेला होता दोन हजार सोळाचा, तेव्हा लेफ्टनंट जनरल रणबीर सिंग आणि तेव्हाचे परराष्ट्र सचिव यांनी माहिती दिलेली होती. आज ही पत्रकार परिषद घेण्यासाठी, पत्रकार परिषद संबोधण्यासाठी दोन महिला अधिकाऱ्यांचा समावेश जो आहे तो करण्यात आलेला होता. आता या संपूर्ण कारवाईच्या दरम्यान कशा पद्धतीनं अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त केलेले आहेत आणि ते अतिरेकी तळ याच्या आधी कुठल्या कुठल्या कारवायांमध्ये सहभागी होते याची माहिती जी आहे ती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. सुरुवातीला परराष्ट्र सचिव बोलले आणि त्याच्यानंतर या दोन महिला अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आणि त्याच्यानंतर पत्रकार परिषद जी आहे ती संपली. जे आम्हाला क्रेडिबल इनपुट्स मिळालेले आहेत, इंटेलिजन्स इनपुट, गुप्तचर यंत्रणांकडून मिळालेले खात्रीशीर पुरावे, त्याच्या आधारेच ही कारवाई झाली हे भारतानं सांगितलं. आणि सुरुवातीला जो व्हिडिओ दाखवलेला होता ज्याच्यामध्ये हे सांगितलं गेलं की साडेतीनशे सिव्हिलियन्सचा बळी गेल्या दशकभरामध्ये पाकिस्तान प्रणित अतिरेक्यांच्या कारवायांनी घेतलेला आहे, याच्यातून भारताला हेच सांगायचं होतं की तुम्ही आता हा कांगावा करू शकत नाहीये की कशा पद्धतीनं तुमच्याकडे सिव्हिलियन्स मारले जात आहेत या कारवाईमध्ये, कारण आम्हाला पण तेच भोगावं लागलेलं आहे, हे सांगण्याचा कुठंतरी प्रयत्न जो आहे तो करण्यात आला. आता आत्ता या क्षणाला जर आपण बघितलं तर या हल्ल्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरची प्रतिक्रिया काय आहे याच्यामध्ये एक दिसतं आहे की आत्तापर्यंत म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची प्रतिक्रिया आहे डोनाल्ड ट्रम्प यांची. त्यांनी असं म्हटलंय, it's a shame, just heard about it, I guess people knew something was going to happen based on a little bit of the past. They have been fighting for a long time. They have been fighting for many many decades. I hope it ends soon, very quickly. अमेरिकेच्या राष्ट्र राष्ट्राध्यक्षांची ही प्रतिक्रिया यासाठी महत्त्वाची आहे कारण जेव्हा असे दोन देश लढत असतात त्यावेळी कोण कुठल्या बाजूला उभे राहतोय, कोण कोणाच्या बाजूनं वक्तव्य करतोय हे पाहणं महत्त्वाचं असतं. आणि अमेरिकन राष्ट्राध्यक्षांचं वक्तव्य जे आहे ते थोडंसं तटस्थपणाचं आहे. त्यांनी पहिल्यांदा एकच शब्द वापरला, it's a shame, just heard about it. म्हणजे काही लोकांना असं काही घडेल याची कल्पना होती हे पण त्यांनी म्हटलेलं आहे. सोबत अजून एका देशाची प्रतिक्रिया आली आहे आणि ती आहे चीनची. चीननं काय म्हटलेलं आहे, चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे जे प्रवक्ते आहेत त्यांनी असं म्हटलंय, China finds mili India's military operation early this morning regrettable. खेदजनक आहे ही कारवाई असं चायना म्हणत आहे. We are concerned about the ongoing situation. सध्याच्या या परिस्थितीची काळजी आम्हाला वाटतेय. आम्ही दोन्ही बाजूंना अपील करतो की व्यापक शांततेसाठी, स्थिरतेसाठी दोन्ही देशांनी शांत राहावं आणि कुठलीही पुढची कारवाई करण्यापासून स्वतःला रोखावं, जेणेकरून ही सगळी स्थिती जी आहे ती अधिक किचकट होणार नाही. ही प्रतिक्रिया चीनची आहे. दुसरीकडं इस्रायलची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. इस्रायल असं म्हणतंय की आम्ही भारताला सपोर्ट करतो, त्यांचा हक्क आहे स्वतःच्या संरक्षणासाठी अशी कारवाई करण्याचा आणि terrorist should know there's no place to hide from their heinous crime against the innocent. म्हणजे तुम्ही निष्पाप लोकांचे बळी घ्याल आणि त्याच्यानंतर लपण्याचा प्रयत्न कराल तर असे बळी घेतल्यानंतर तुम्हाला लपण्यासाठी दुसरी कुठलीही जागा नाहीये, हे अतिरेक्यांना एकदा कळलं पाहिजे, ही इस्रायलची प्रतिक्रिया आहे. त्यामुळं अमेरिकेची प्र जी प्रतिक्रिया आहे ती थोडीशी सावध आहे, भारत आणि पाकिस्तानला सांभाळून घेणारी, पण थेटपणे कुठेही निषेध त्यांनी केलेला नाहीये. फक्त it's a shame हा एक पहिला उद्गारवाचक शब्द जो आहे तो डोनाल्ड ट्रम्प यांच्या बोलण्यामध्ये आहे. चीननं साहजिकच आहे की थोडी काळजीची, खेदाची प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. इस्रायलनं मात्र खुल्यापणानं भारताचं समर्थन केलेलं आहे. स्वतः इस्रायल सुद्धा अशा अतिरेकी कारवाईंच्या बाबतीत खूप रॅडिकल पद्धतीनं कारवाई करत असतो आणि आत्ता तीच प्रतिक्रिया जी आहे ती इस्रायलमधून येताना दिसते आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. पाकिस्तानकडून आत्ता दावे खूप केले जात आहेत. म्हणजे पाकिस्तानच्या जर काही वेबसाईट तुम्ही बघितल्या न्यूज चॅनलच्या, तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की सव्वीस लोक जे आहेत ते त्यांचे ठार झालेले आहेत. अर्थात याला आपल्या बाजूने अजूनही कुठला दुजोरा जो आहे तो मिळालेला नाही. आपल्या पत्रकार परिषदेमध्ये कुठला आकडा सांगितला गेलेला नाहीये. पण त्यांची जी माहिती आहे त्याच्यानुसार Pakistan military spokesperson Lieutenant General Ahmed Sharif Chaudhry says twenty-six people have been killed and forty-six injured in Indian air strikes. म्हणजे भारतीय लष्करासोबत पाकिस्तान लष्कर काय म्हणतंय हे पण बघणं आवश्यक आहे. तर पाकिस्तानचं लष्कर असं म्हणतंय की सव्वीस लोक जे आहेत ते आमचे ठार झालेले आहेत आणि शेहेचाळीस जण जखमी झालेले आहेत. आपल्या भारतीय लष्कराने जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये हे सांगितलेलं होतं की no reports of civilian casualties in Pakistan. आपलं म्हणणं आहे की भारतीय कारवाईमध्ये पाकिस्तानच्या सिव्हिल नागरिकांचा कुठल्याही अशा पद्धतीनं बळी जो आहे तो गेलेला नाही आणि त्यामुळं या संपूर्ण कारवाईमध्ये नेमका आकडा किती आहे तो कळायला वेळ लागेल. मगाशी मी काही जे संरक्षण मंत्रालय कव्हर करणारे पत्रकार आहेत त्यांचे काही ट्विटर अकाउंट्स बघत होतो, त्याच्यामध्ये असं सांगितलं जात होतं की साधारणपणे पन्नास ते सत्तर अतिरेक्यांचा खात्मा जो आहे तो याच्यामध्ये झालेला आहे. काही लोक मसूद अझहर आणि त्याच्या परिवारातले लोक ठार झालेले आहेत, बारा पंधरा असं पण चालवत आहेत, पण याच्याबद्दलची कुठलीही अधिकृत माहिती जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचलेली नाहीये. ज्यावेळी काही अधिकृत माहिती पी आय बी किंवा इतर ठिकाणावरून येईल तेव्हा ती आपण तुमच्यासोबत नक्कीच शेअर करू. पण सोबतच आता एक महत्त्वाची अपडेट ही पण घडलेली आहे की भारतातल्या अनेक ठिकाणची हवाई वाहतूक जी आहे ती सुद्धा दहा मे पर्यंत स्थगित करण्यात आलेली आहे. आणि ही जी नावं आहेत ती खूप महत्त्वाची आहेत, कारण तुमच्यापैकी बरेच लोक जर या काळामध्ये प्रवास करणार असतील किंवा तुमचे नातेवाईक त्या ठिकाणी प्रवास करणार असतील तर त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे. मी तुम्हाला ती यादी वाचून दाखवतो. जम्मू, श्रीनगर, लेह, जोधपूर, अमृतसर, भुज, जामनगर, चंदीगड आणि राजकोट हे एअरपोर्ट जे आहेत ते दहा मे पहाटे साडेपाच वाजेपर्यंत बंद राहणार आहेत. हे सगळे एअरपोर्ट हे पाकिस्तान सीमेलगतचे आहेत. तुम्हाला नावं मी परत वाचून दाखवतो. जम्मू, श्रीनगर, लेह, जोधपूर, अमृतसर, भुज, जामनगर, चंदीगड आणि राजकोट. त्यामुळं या भागामध्ये जर कोणी प्रवास करणार असेल तर त्यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. दहा मे पर्यंत सकाळी साडेपाच वाजेपर्यंत ही कारवाई जी आहे ती हे एअरपोर्ट बंद असल्यामुळं नागरिकांना त्याच्या संदर्भात दक्षता जी आहे ती घ्यावी लागणार आहे. त्यामुळं आपल्याकडं जे काही घडलेलं आहे ऑपरेशन सिंदूरमध्ये ते अवघ्या पंचवीस मिनिटामध्ये घडलं. एक वाजून पाच मिनिटापासून ते एक वाजून तीस मिनिटापर्यंत ही कारवाई झाली. पंचवीस मिनिटामध्ये नऊ टार्गेट जे आहेत अतिरेक्यांचे ते हिट करण्यात आले आणि ते असेच टार्गेट आहेत की जे अतिरेक्यांना ट्रेनिंग देत आहेत, अतिरेक्यांना खतपाणी त्यांच्या सगळ्या कारवायांना देण्यासाठी त्याचा वापर होतोय, अशा सगळ्या ठिकाणांना उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. ही भारतीय लष्कराची माहिती आहे. भारतीय लष्कराच्या पत्रकार परिषदेमध्ये दोन महिला अधिकाऱ्यांची निवड केलेली होती आणि या दोनही महिला अधिकारी निवडल्याबद्दल खरं तर त्याच्यातनं एक प्रतिकात्मक संदेश जो आहे तो सुद्धा दिला गेलेला आहे. तुम्हाला पण जर ही गोष्ट अतिशय योग्य वाटली असेल तर आता तुम्ही लाईक करून तुमचा जो प्रतिसाद आहे तो या लाईव्ह स्ट्रीममध्ये कळवा, जेणेकरून मला तुमची मतं जी आहेत ती या या संदर्भातली सुद्धा कळत राहतील. कर्नल सोफिया कुरेशी यांनी या पत्रकार परिषदेमध्ये ऑपरेशन सिंदूरची माहिती दिली.
कर्नल सोफिया कुरेशी या गुजरातमधल्या आहेत. त्यांना लष्करी सेवेचा वारसा जो आहे तो त्यांच्या घरातून मिळालेला आहे. त्यांचे आजोबा हे सुद्धा लष्करामध्ये होते अशी सुद्धा माहिती मिळते आहे. आणि याच्या आधी भारतीय लष्कराचे जे काही महत्त्वाचे युद्ध सराव आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी भाग घेतलेला होता. त्यामुळं ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. सोबतच बऱ्याच ठिकाणी काही मिसइन्फॉर्मेशन, चुकीच्या गोष्टी सुद्धा पसरतायत आणि त्याच्याबद्दल सुद्धा काळजी घ्या, कारण अशा पद्धतीनं चुकीची माहिती अशा युद्धाच्या काळामध्ये, उन्मादाच्या काळामध्ये पसरवणं हे काही लोकांचा अजेंडा असतो, पण त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. जी खात्रीशीर माहिती आहे त्याच खात्रीशीर माहितीचे सोर्स तुमच्यापर्यंत पोहोचू द्यात. व्हॉट्सअप फॉरवर्ड काही आलं की त्याच्यावरती लगेच विश्वास ठेवू नका, कारण हा काळ जो आहे तो अशा अफवा पसरवण्यासाठी फार पोषक असतो, ज्यांना देशविघातक कामं करायची आहेत त्यांच्यासाठी. आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टींची खबरदारी जी आहे ती तुम्ही नक्की घ्यावी. भारतीय लष्कराच्या या पत्रकार परिषदेतून या ऑपरेशन सिंदूरची माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. आता ऑपरेशन सिंदूर हे नाव जे आहे ते नेमकं या ऑपरेशनला का देण्यात आलं, त्याच्या पाठीमागं काय स्ट्रॅटेजी आहे, जर आपण कॉमन लॉजिकनं विचार केला तर हे दिसतं आहे की पहलगामच्या हल्ल्यामध्ये महिला ज्या आहेत त्यांना एक प्रकारे सोडण्यात आलेलं होतं आणि दहशतीचा हा जो मेसेज आहे तो त्यांनी इतर लोकांच्यापर्यंत पोहोचवावा यासाठी पुरुष लोकांना टार्गेट करण्यात आलेलं होतं. एक प्रकारे त्यांचं कपाळाचं कुंकू जे आहे ते हिरावण्यात आलेलं होतं आणि त्याच कुंकवाचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर हे नाव कदाचित भारतीय लष्करानं निवडलेलं असावं. याच ऑपरेशन सिंदूरची माहिती जेव्हा दोन महिला लष्करी अधिकारी देत आहेत तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा एक प्रतिकात्मक अर्थ जो आहे तो दडलेला आहे आणि त्याच अर्थानं ही आजची कारवाई जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. आता आत्ता या क्षणाला जेव्हा लष्कराची पत्रकार परिषद संपली त्याच्यानंतर कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी म्हणजे सी सी एस ही भारतामध्ये संरक्षणाच्या दृष्टीनं निर्णय घेणारी सर्वात मोठी आणि महत्त्वाची कमिटी मानली जाते. त्या सी सी एसची बैठक सुद्धा पार पडलेली आहे. थोड्याच वेळामध्ये केंद्रीय कॅबिनेटची बैठक सुद्धा होणार आहे असं कळतंय आणि त्याच्यानंतर अधिकृतपणे पत्रकार परिषद जी आहे ती सुद्धा होईल. पण आत्ता एक दिसतंय की भारतातले सगळेच राजकीय पक्ष जे आहेत ते या कारवाईमध्ये भारत सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि साहजिक आहे की असा अतिरेकी हल्ला झाल्यानंतर त्याला सुद्धा परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये हे सांगितलेलं होतं की ज्या लोकांनी हे काम केलेलं आहे त्या सगळ्या लोकांना योग्य भाषेमध्ये आणि अतिशय कडक अशा पद्धतीचं प्रत्युत्तर मिळणं हे आवश्यक आहे आणि ते दिलं जाईल ही अपेक्षा त्यांनी सरकारकडनं व्यक्त केलेली होती. त्यामुळं आज काही लोक कमेंट्समध्ये मी बघतोय की थोडी मजा घेताना दिसत आहेत. त्यांना असं वाटतंय की म्हणजे आता काही लोकांच्या कमेंट्स अशा होत्या की आज तुम्हाला बोलताना तुमच्या चेहऱ्यावरती दुःख दिसतंय वगैरे. तर या मूर्ख लोकांना हे सांगितलं पाहिजे की हे भारतीय लष्कर आहे, ही कारवाई भारतीय लष्कराची आहे, ज्या लष्कराचा आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. आणि जेव्हा दहशतवादाला प्रत्युत्तर द्यायचं असतं तेव्हा ते चोख प्रत्युत्तर देणं आवश्यक आहे. फक्त त्याच्यातला फरक लक्षात घ्या की दहशतवाद्यांना अवश्य हवा असलेला अजेंडा म्हणजे धार्मिक द्वेष पेरणं, दोन समाजामध्ये दुभंगता निर्माण करणं हे त्या दहशतवाद्यांना हवंच आहे. ते होऊ न देता लष्कराच्या कारवाईच्या पाठीशी उभं राहणं हे कुठल्याही देशभक्ताचं काम असतं. आणि त्यामुळं भारतीय लष्कर ही काही कुठल्या राजकीय पक्षाची प्रॉपर्टी नाहीये, ते आपल्या देशाचं लष्कर आहे. आणि त्यामुळं आज लष्करी कारवाई झाल्यानंतर त्याच्यामध्ये एखादा राजकीय उन्माद दाखवणं किंवा जे लोक प्रश्न विचारतायत त्यांना हिनवणं हे चुकीचं आहे. त्याच्याबद्दल कुठल्याही पद्धतीनं असा उपहास जो आहे तो करू नका. ही आपल्या राष्ट्राची एकी आहे, जी एकी आज पत्रकार परिषदेमध्ये पण दिसली. आणि त्यामुळं या कारवाईमध्ये असे छोटे छोटे क्षुल्लक अर्थ आणि फायदे शोधू नका, एवढंच मी सांगेन. काही लोक आपल्याला प्रश्न विचारतायत की भारतीय विमान पडल्यासंदर्भातली जी बातमी आहे ती खरी आहे का? तर मी पण काही ठिकाणी काही न्यूज चॅनल्सवरती बघितलं की अशा पद्धतीनं काही बातम्या आलेल्या आहेत, पण त्याच्याबद्दल अजून तरी या क्षणापर्यंत त्याला दुजोरा जो जो आहे तो भारतीय लष्कराकडनं देण्यात आलेला नाहीये. म्हणजे पी आय बी वरती मगाशी जे आपण अपडेट्स बघत होतो त्या अपडेट्समध्ये सुद्धा हे सांगण्यात आलेलं होतं की अशा पद्धतीचे दावे जे आहेत ते फेक आहेत आणि त्याच्यावरती कुठलाही निष्कर्ष जो आहे तो काढू नका. म्हणजे ही एक इमेज आहे, तुम्हाला स्पष्टपणे कदाचित दिसत नसेल, पण हे पी आय बीनं अधिकृतपणे सांगितलेलं आहे की I A एफचं मिग ट्वेंटी नाईन बारमेरमध्ये क्रॅश झाल्याची एक इमेज जी आहे ती चालवून असं सांगितलं जातंय की Pakistan claims it has shot down an Indian Rafale jet near Bahawalpur. तर ती बातमी जी आहे ती पूर्णपणे चुकीची आहे, फेक आहे असं भारतीय सरकारचं आत्तापर्यंत म्हणणं आहे. त्यामुळं या संपूर्ण हल्ल्यामध्ये नेमके किती लोक ठार झालेले आहेत याची माहिती अधिकृतपणे नाहीये, पण काही महत्त्वाचे जे लोक आहेत जे संरक्षण दलाच्या सगळ्या या बीट्सबद्दल पत्रकारिता करत असतात त्यांचं म्हणणं आहे की किमान पन्नास ते साठ अतिरेकी ठार झालेले असावेत. अधिकृत आकडा जो आहे तो आपल्याला कळालेला नाहीये. त्याच्याबद्दल जी काही माहिती येईल ती आपण तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहू. आत्ता या क्षणाला पाकिस्तानच्या वेबसाईट जर तुम्ही बघितल्या किंवा काही सी एन एन सारखी वेबसाईट बघितली तर त्याच्यामध्ये असं म्हटलं जातंय की पाकिस्तान हा दावा करतंय की आम्ही सुद्धा प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि भारताचे काही विमान पाडलेले आहेत, पण आपल्या बाजूने त्याला दुजोरा जो आहे जो आहे तो अजून दिला गेलेला नाहीये. अधिकृत माहिती जी आहे ती आपल्याला कदाचित काही तटस्थ ज्या वृत्तसंस्था आहेत त्यांच्याकडनं कळेल. ती जशी येईल तशी मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहीन. म्हणजे आत्ता जर आपण रॉयटर्स सारखी जर वृत्तसंस्था बघितली की ज्या संपूर्ण जगभरामध्ये बातम्या पोहोचवत असतात, त्यांचं नेमकं म्हणणं या सगळ्या संदर्भात नेमकं काय आहे, तर रॉयटर्सची जर आत्ता आपण हेडलाईन बघितली तर ती हेडलाईन अशी आहे तर ती हेडलाईन अशी आहे की India strikes Pakistan, Pakistan says at least twenty six civilians killed. म्हणजे भारताच्या या ऑपरेशनमध्ये सव्वीस पाकिस्तानी नागरिकांचा बळी गेलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सोबतच जे मुरीदके आहे लाहोरच्या जवळचं ठिकाण, त्याचे काही फोटो दाखवले जात आहेत आणि त्या बिल्डिंगचं कसं नुकसान झालेलं आहे हे पण या ठिकाणी दाखवलं जात आहे. आणि सोबतच राय रायटर्सचीच एक बातमी हे सांगते आहे की India strikes Pakistan over tourist killings, Pakistan says Indian jets downed. म्हणजे भारतीय जेट फायटर जेट जे आहेत ते आम्ही पाडलेले आहेत असं पाच, ते पण पाकिस्तान असं म्हणतंय की भारताचे पाच फायटर जेट आम्ही त्यांना उद्ध्वस्त केलेलं आहे. पण त्याच्या संदर्भात रॉयटरवरती ही माहिती मिळते आहे, इतरत्र अजून कुठेही हा आकडा जो आहे तो आलेला नाही. त्यामुळं भारतीय लष्कराच्या पत्रकार परिषदेमध्ये जे सांगितलं गेलेलं होतं त्याच्यातला महत्त्वाचा भाग हा आहे की एकतर ही पत्रकार परिषद निवडलीच मुळात अशा पद्धतीनं की ज्याच्यामध्ये दोन महिला अधिकारी या संपूर्ण कारवाईची माहिती देत आहेत. गेल्या दशकभरामध्ये पाकिस्ताननं कशा पद्धतीनं भारतीय निष्पाप नागरिकांचे बळी घेतलेले आहेत याचा एक डिटेल आढावा एका व्हिडिओच्या माध्यमातून घेतला गेला. आणि नंतर गेल्या आठवडाभरामध्ये पाकिस्ताननं पहलगाम झाल्यानंतर कुठलीही कारवाई केली नाहीये. पंचवीस एप्रिलला संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेची बैठक झाली, त्याच्यामध्ये सुद्धा जे अपेक्षित होते ठराव त्याच्यानुसार काही कारवाई झाली नाही आणि म्हणून ही कारवाई झालेली आहे असं सुद्धा समर्थन एक प्रकारे भारतानं या कारवाईचं केलेलं आहे. आज दिवसभरामध्ये बऱ्याच घडामोडी घडतायत. राजधानी दिल्लीमध्ये सतत बैठकांचं सत्र चालू आहे, त्याच्यामध्ये नेमकं काय घडतं आहे, राजकीय पक्षांच्या प्रतिक्रिया ज्या येतील त्याच्यावरती सुद्धा आपल्याला बोलावं लागेल. या सगळ्याबद्दल आपण दिवसभरामध्ये बोलत राहू. पण लाईव्हचा हा प्रयोग अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा. नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की जॉईन व्हा. चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.